तृतीयपंथी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र येतं ते रेल्वेत पैसे मागणारे, एखाद्या लग्नात नाचणारी व्यक्ती. पण आज आम्ही तुम्हाला एका अशा तृतीयपंथीची ओळख करून देणार आहोत ज्याने महिला म्हणून आपली ओळख निर्माण करण्यासाठी लढा तर दिलाच, परंतु त्यानंतर खऱ्या अर्थाने लढा सुरू झाला तो तिच्या जगण्यासाठी. तो स्वतः उद्योजक झाला, एवढंच नाही तर काही महिलांना देखील त्याने रोजगार गावातच उपलब्ध करून दिला. नेमका ही व्यक्ती कोण आहे, त्याचा आजवरचा प्रवास कसा राहिलेला आहे, आज जागतिक महिला दिनानिमित्त त्याच्या संघर्षाची कहाणी जगासमोर आणण्याचा लोकमतचा हा प्रयत्न आहे. चला तर मग पाहूयात नेमकी ही कहाणी आहे तरी कशी. आपण जी कहाणी पाहतोय ती कहाणी आहे नैना पाटील या तृतीयपंथीची. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात असलेलं हिंगोणं हे त्यांचं गाव आणि याच गावामध्ये त्यांनी जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य मिळवलं आणि पापड निर्मितीचा उद्योग उभा केलाय. आता सध्या ग्रामीण भागामध्ये पापड बनवण्याची लगबग महिला वर्गाची सुरू आहे आणि या साऱ्या विषयासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः नैना पाटील आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांचा संपूर्ण आजवरचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच असेल की एक तृतीयपंथी असताना एवढं उद्योजकाच्या दृष्टीने तुम्ही विचार केला, पाऊल टाकलं, नेमका कसा तुमचा आजवरचा प्रवास राहिलाय?
आजवरचा प्रवास म्हणजे यापूर्वी मी भिक्षुकी करत होती. मी मुंब मुंबई, सुरत या ठिकाणी होती. लग्नाची बधाई किंवा कोणाच्या घरी काही लहान मूल झालं, दुकानाची ओपनिंग झाली, ते बधाई घेत होती. पण जेव्हा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचं जे धोरण पास झालं तृतीयपंथीयांसाठी, त्यानिमित्त समाज कल्याणकडून मला त्या लोकांनी नियुक्त केलं. त्यांनी मला पुण्याला पाठवलं. चार दिवसाचा कार्यक्रम होता. तिथे मी गेल्यानंतर मी पाहिलं की आमच्याच तृतीयपंथी समाजातील बऱ्याचशा व्यक्ती अशा आहेत की कोणी शिक्षिका आहे, कोणी ॲडव्होकेट आहे, कोणी म्हणजे चांगलं उच्च शिक्षित आहे. त्यांना बघून म्हणजे मला कुठेतरी स्वतःची लाज वाटली की यांना मी काय आहे, माझी ओळख काय आहे. मला माझी स्वतःची नि-, ओळख निर्माण करायची होती. गेल्या दोन ते तीन वर्षापासून मी माझ्या गावात आलेली आहे. माझ्या गावामध्ये मग मी एक सामाजिक कार्य करत होती. जसं अंध, अपंग, विधवा व्यक्ती आहेत त्या लोकांचं मी यांना पेन्शन चालू करून देण्यासाठी त्यांना मदत करत होती. पण म्हणतात की यांना त्याने पोटाची खळगी भरत नव्हती आणि हात पसरणं मी सोडलेलं आहे, तर म्हणून मी यांना काहीतरी उद्योग करावा. तर मग मी माझ्या गावातील लोकांची गरज ओळखून मी हा माझा पापड उद्योग उभारला आहे.
परंतु ज्यावेळेस तुम्ही पापड उद्योग उभारण्याचा निर्णय घेतला, एका तृतीयपंथीयाकडे पापड बनवण्यासाठी महिला येतील का, की तुम्हाला उद्योजक म्हणून स्वीकारतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता, तर तो तुमच्या मनात आला नाही का?
तो प्रश्न तर आलाच मनामध्ये, पण म्हणतात ना की जर कधी आपण काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर दहा पैकी निदान दोन लोक तरी माझ्याकडे सहानुभूतीच्या नजरेने पाहतील किंवा त्या लोकांना वाटेल तर खरी की नाही, ही व्यक्ती भिक्षुकी न करता ही जर कधी उद्योजकात आहे तर हिला काहीतरी आपण सपोर्ट करावा, या निमित्ताने तरी कोणी माझ्याकडे येईल, हाच दृष्टिकोन ठेवला आणि मी माझा उद्योग स्टार्ट केला.
नेमका आता तुमचा उद्योग सुरू झाला, काय काय तुम्ही या ठिकाणी बनवता, तुमची आर्थिक उलाढाल कशी आणि भागताय का तुमचं सगळं?
सध्या तरी आता दोनच महिने झाले आहेत मला हा उद्योग स्टार्ट करून. मी माझ्याकडे सर्व प्रकारचे पापड बनवते, जसं उडदाचे, नागलीचे, गव्हा तांदळाचे, प्लस आता बिबड्या देखील बनवलेल्या आहेत. मी म्हणजे कसं की ना जे आता महिलांकडून होत नाही त्यांना घेरता घेरायच्या टायमाला त्यांना प्रॉब्लेम्स येतात, म्हणून मी माझ्याकडे घेरण्याची मशीन देखील आणलेली आहे की जेणेकरून म्हणजे ज्या माझ्या परिसरातील महिला आहेत त्या माझ्याकडे पीठ घेरून घेऊन जाऊ शकता, घरी जाऊन ते त्या बनवू शकता. माझ्याकडे सर्व प्रकारचे पापड मिळते.
साधारण तुमच्याकडे आता काही महिलांना तुम्ही रोजगार देखील दिलेला आहे, कसं त्यांचं अर्थकारण तुम्ही सांभाळतात?
माझ्याकडे सध्या आता चार ते पाच महिला आहेत कामाला. मी प्रत्येकी दोनशे रुपये रोजप्रमाणे त्या महिलांना देतोय रोजगार. आणि त्या व्यतिरिक्त माझ्या मोठ्या आई, मावशी या मला सपोर्टला येतातच. आता या माझ्या मोठ्या आई आहेत, त्या माझ्या मावशी आहेत, त्या मला सपोर्टला येतातच माझ्या. कारण की म्हणतात ना की यांना घरातला कोणी व्यक्ती असला की यांना माणूस विश्वासाने कामाला पुढे जातो. तर या दोघींच्यामुळे म्हणजे म्हणतात ना की यांना लढ म्हणा, तर या दोघींचा माझ्या पाठीशी हात आहे, म्हणून मला जरा बळ आलं.
आता जसं की तुम्ही तृतीयपंथी म्हणून तुमचा जगण्याचा लढा होता, आता तुम्ही उद्योजक झालाय. सुरुवातीला तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जरा लोकांचा वेगळा होता, पण आता उद्योजक म्हणून तुम्ही स्वतः दोन पैसे कमवतायत, चार महिलांच्या हाताला तुम्ही काम मिळवून दिलंय, तर आता त्यांचा दृष्टिकोन कसा आहे आणि तुम्हाला काय वाटतं या साऱ्या बदलानंतर?
आताही सर्वांचा दृष्टिकोन जो आहे तो चांगलाच आहे माझ्या बाबतीत, कारण की माझ्याच गावामध्ये कसं परिसरातील कोणी तृतीयपंथी व्यक्ती मागायला आला तर त्या व्यक्तीला ती लोक अक्षरशः सांगतात की ना तुमच्याच सारखा व्यक्ती आमच्या गावात राहतो, तो व्यक्ती भिक्षुकी न करता तो स्वतः जर कधी ना स्वाभिमानाने जगतो आहे, तो त्याचा कमवतोय आणि चार महिलांना रोजगार देतोय. तर उलट माझी मला तरी असं वाटतं की माझ्या परिसरातील काही तृतीयपंथी माझ्याकडून बऱ्याच काही शिकतील.
महिला दिनाच्या निमित्तानं माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. आजही समाजात अशा महिला आहेत की ज्यांना मदतीची गरज आहे, पण समाजाच्या भीतीपोटी त्या पाऊल टाकायला घाबरतात, त्यांना पाठबळाची आवश्यकता असते. तुमच्या स्वतःची कहाणी खरोखर प्रेरणादायी आहे, तर महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही अशा महिलांसाठी काय संदेश द्याल?
मी फक्त महिलांना हेच सांगू इच्छिते की पहा, जर कधी आहे ना आपलं स्वतःचं पोट जेव्हा उपाशी मरतं तेव्हा माझ्यावरून सांगते, जेव्हा माझं पोट उपाशी मरत होतं एक वेळ होती की ना मला रोजगार नव्हता, मला काहीही नव्हतं, मला भिक्षुकी करण्याशिवाय पर्याय नव्हता. पण आता सरकार आहे किंवा जी म्हणजे आता बऱ्याचशा गोष्टी आहेत, लाडकी बहीण योजना आहे, त्या अंतर्गत तुम्हाला आर्थिक पाठबळ भेटतंय किंवा बचत गटातर्फे तुम्हाला जर कधी पैसे भेटताय त्याचा सदुपयोग करा, त्याचा तुम्ही ना उद्योजकासाठी लावा.
भले तुम्ही ना घरगुती उद्योग करत असाल की जेणेकरून तुमची आर्थिक इन्कम तुम्ही स्वतः निर्माण करू शकता.
आपण बघू शकतो नैना पाटील यांची कहाणी खरोखर प्रेरणादायी आहे. ज्या वेळेस पोट उपाशी असतं त्यावेळेस कोणी तुमच्या मदतीला येत नाही, मदतीला येतं ते फक्त तुमची महत्वाकांक्षा आणि जिद्द. याच साऱ्या प्रेरणेतून त्यांनी एक तृतीयपंथी ते उद्योजक अशी ओळख मिळवलेली आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पाहत राहा Lokmat.